काय पाहिजे कळतंय त्याला किती पाहिजे कळतय त्याला आणि कसं पाहिजे कळतंय त्याला पण या तीनही गोष्टी आम्हाला आजही कळायला तयार नाही बरोबर आहे ना काय पाहिजे प्रापंचिक पाहिजे किती पाहिजे त्याचं गणितच नाही गणितच नाही माझे गुरुवारी जंगले महाराज असे सांगतात माणसाला एवढी हाव आहे आखा भारत जरी त्याच्या नावावर करून दिला तर ते जम्मू काश्मीरच्या कबऱ्यावर जाईल आणि पाकिस्तानकडे पाहून डोकं आणि म्हणून तिथली जर आगवून ते भेटली अजून जरा बरं होईल वस्तू आहे किती पाहिजे काही नाही आणि कसं पाहिजे याचंही आम्हाला काही ज्ञान नाही पण हे ज्याला न सांगता करत ना त्याला भगवान परमात्मा म्हणता आणि शेवटचं वाक्य सांगतो ऐका तुम्ही जर त्या भगवान परमात्म्याला जर कधी मागितलंच नाही ना तर तुमच्या अपेक्षापेक्षा जास्त देतो ना त्याला भगवान परमात्मा म्हणता हा न मागे त्याची रमा उदाहरण सांगतो ऐका एका कीर्त महाराजांनी सांगितलं भगवंताची सेवा करा पूजा करा नामस्मरण करा करा तो भगवान परमात्मा शंभर टक्के तुम्हाला भेट देईल आणि पाहिजे ते देईल एक दहावीस वर्षाचा मुलगा होता त्याने ऐकलं त्याला असं वाटलं नका का काही भेटणार पण एकदा तो देव देव काय ते पाहू तरी दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं आणि निघालं कुठं कुठं देव पाहायला निघाला जाता जाता बिचारी एक माऊली घराच्या समोर बसलेली होती तिने विचारलं हे बाळू पुढे चालला मला मावशी चाललो देव पाहायला तिला असं वाटलं याच्या डोक्यावर याच्या डोक्यावर देव पाहायला हो तिने त्याची मजा घेतली टिंगल घेतली ठीक आहे बाळू तुला जर देव भेटला तर माझं एक काम करशील का म्हणले नक्की करील काय घाल काय नाही माझ्या घरामध्ये माझी मुलगी आहे वीस वर्ष बावीस वर्ष तरुण मुलगी आहे सुंदर आहे देखणे पण तिचं काही लग्न होत नाही तिला काही बोलता येत नाही तिला बोलता कधी तेवढं देवाला विचार न मागे त्याची सांगतोय बरं का निघाला पुढे पाच सहा माणसं वीर खांद्याचं काम करत होते वीर माहिती ना वीर खांद्याचं माहिती आहे का वीर वीर माहिती आहे ना वीर खांदा माहिती आहे का हा छान हुशार तुम्ही वीर खांद्याचं काम करत होते बिचार नाही चालू त्यालाही असं वाटलं याच्या शंभर टक्के दोन्ही फिजा ए बाळू देव भेटलं तर माझं काम करशील का नक्की करील काय काम देवाला सांग विचार म्हटले माझे विहिरीला पाणी कधी लागेल ठीक आहे चालला पुढे चालता चालता वनामध्ये पोहोचला एक साधू महात्मे ते हंदा करत होते त्याने बघितलं कोणतरी तरुण मुलगा आहे जंगलामध्ये फिरतोय हाक मारले ये पोरा तिकडे का बाबा का हाक मारली कुठं चालला म्हणजे देवाला भेटायला चाललो देवाला पाहायला चाललो त्यालाही असं वाटलं त्याला याच्या डोक्यावर परिणाम का अरे म्हणे माझं पंचावन्न सत्तर वय झालं ध्यान करता करता अजून देव ना स्वप्नात येईना आणि हे म्हणते देवाला पाहायला चाललं ए म्हणजे ठीक आहे देव भेटलं तर माझे काम करशील का काय काम करू बाबा काय देवाला विचार कसा तो बाबाला भेट कधी देणार आहे ठीक आहे गेलं जंगलावर हे लागलं फिरायला देव पाहता पाहता आठ दिवस झाले दहा दिवस झाले पंधरा दिवस झाले पण त्याला काय देव भेटायला तयार नाही शेवटी वाईट मनास विचार केला मी देव पाहायला आलो आणि कोणाचं ऐकून कोणाचं ऐकू महाराजाचं आता मला एवढं कळू नये का देव कुठं असतो का बाबा लोकांचा सांगायचं अंदाजे आपल्यासारख्यानी ह्या कारणी ऐकायचं या कारणाने सध्या सोडून मोकळं तेरा वर्ष झाली आता तेच चाललंय आपलं सोडून द्यायचं कुणा देव असतो का कुठं संत असतात का आणि काही सांगतात म्हणले लागलं बडबड करायला निघालं गावाकडं पण पुन्हा विचार केला असं काळ पण गावाकडं नेण्यापेक्षा इकड जीव दिलेला चांगला गेल डोंगरावरती न मागे त्याची सांगतोय डोंगरावरती गेला उडी मारली उडी मारल्याबरोबर माझ्या भगवंताने आलगत त्याला खाली झेललं झेलल्याबरोबर बरोबर डोळे उघडले हे तू म्हणला देव बरोबर बर तू का म्हणला देव उतर घालीन चाललं देव म्हणला काय स्वार्थी बाबा याला एवढं वाचवलं जीवदान दिलं किमान टाटा बाय बाय तर करावं का नाही पाहिलं सुद्धा नाही हात मारले ए बाळा हे बाळा इकडे काय अरे म्हणला मी देव आहे मला काहीतरी माग तरी तू मला मागायची बोलीच नव्हती फक्त पाहायची बोली होती निघाला <laughs> <laughs> दोन पाच पावलं चालला मग त्यांना मध्ये आलं मला काही नको पण ते तिघ तिकडं वाट पाहतात वीरवले साधूबाबा तिबिचारी बचत गटाचे अध्यक्ष बरेच वाट पाहतात म्हणले मग पाहता। <laughs> त्यांना काहीतरी उत्तर द्यावं लागेल ना ते आलं हे देवा ए, ए देवा काय मला काही नको म्हटलं मग ते तिघांना काय उत्तर देऊ थोडं सांग कोण तिघ अरे म्हणे साधू बाबा तो मला विचारलंय म्हटलंय म्हणे देवाला विचार भेट कधी देणार आहे देवाने सांगितलं अरे तो कसला आला साधू तो एक नंबरचा डाके खोरी म्हटला हो हो अरे राजाकडं कामाला असताना ला। शंभर तोळ्याचं सोन्याचं कड चोरलंय आणि ती जटाय ना जटा त्याच्यात लपून ठेवलंय हा का हा त्या साधूला सांग ते शंभर तोळ्याचं सोन्याचं कड एखाद्या भल्या माणसाला दान दिलं का मी तुला भेट देतो ठीक आहे देवीला काय सांगू त्या वेळ वेळेला सांगा पूर्वीकडे खांदा दहा पंधरा फूट भरपूर पाणी लागल आणि दानाचे अंडेही भेटतील ठीक आहे त्या बिचारे बाईला काय सांगू त्या मावशीला सांग तुझ्या मुलीला जो मुलगा आवडल तो तिने पाहिला कधी बोलायला निघाल माग सगळ्यात पहिला साधू भेटला ए बाळा भेटला का देव भेटला भेटला काय म्हणला काय म्हणलं मला वाटत तू खरंच साधू आहे तू तर एक नंबरचा आहे याचा आईस्क्रीमच झालं तुला <laughs> कोण म्हणलं कोण म्हणलं म्हणजे देवानी सांगण्या स्वतः काय म्हणला देव देवाने सांगितलं जटेतलं शंभर तोळ्याचं कड ते भल्या माणसाला दिलं का मी तुला भेट त्या साजूने सांगितलं भाऊ तुझ्यापेक्षा कोण भेटायचा शंभर तोळ्याचं सोन्याचं कड घेतलं आणि याच्या हातामध्ये न मागे त्याची निघाला पुढं वीरवाडीने विचार नाही बाळू भेटला देव भेटला काय म्हणला पूर्वेकडे पंधरा वीस फूट खांदा म्हटले खांदल्या खानल्या खान बरोबर पाण्याचा मोठ्याच्या मोठा, मोठा लोणाही आला आणि पाच सात जाण्याचे अंडे आले तीन हांडे त्यांना आणि तीन हांडे मागे त्याची गेला गावामध्ये बिचारी मावशी बसतीच होती वाट पाहा हे बाडू देव भेटला का भेटला काय म्हटला काय नाही देवाने सांगितलं तुझ्या मुलीला जो मुलगा आवडल तो तिने पाहिला का ती आपोआप बोलायला लागल तेवढ्यामध्ये मुलगी धावत धावत आली म्हणजे आई कोण आला ग ना बाई माझी मुलगी बोलली म्हणलं तूच माझा जावई हांड्यापेक्षा सोन्यापेक्षा सगळ्यात जास्त हा लाभ झाला त्याला <laughs> दृष्टांत माझा हे मी का सांगतोय तो खूप सांगतात निस्वार्थी आणि निष्काम अशी भावना भक्ती केली ना गड्या ती भक्ती म्हणजे माझ्या भगवंताचा आवडणारी भक्ती त्या भक्तीचा फळ काय पावलो हे संग सुखयाचे अभंगाच्या पहिल्या चरणाचा आपण कुराण विचार केला साडे दहाला फक्त पाच मिनिट शिल्लक आहे पाच मिनिटामध्ये आपल्याला कीर्तन रुपी सेवा पुरवून द्यायचं आहे तत्पूर्वी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे एकदा विठोबारक मी भजन आहे आता तास झाले महाराज मी भजन कर मी कीर्तन करतोय आमचे विष्णू महाराज गोड पकवाजवतात हे <laughs> सुंदर चाली म्हणतात आमचा दादा चांगली ऑपरेटिंग करतोय आमचे बाबूराव महाराज छान छान विना वाजवत आहेत आजले गोड दिसले फेटा मी बरं का हा वा छान छान विना वाजवताय तुमच्या मुंबईला काही धा आहे का मला पाहिजे